Hello guys, good morning. माझी तर गुड मॉर्निंग खूप लेट झालेली आहे, कारण की जागरणामुळे मी खूप लेट उठलेली आहे. आता एक वाजले आहे. पटकन रेडी वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली आणि आता पण जाऊया आपण गणू बाप्पाला भेटायला, कारण की आज त्यांचा दुसरा दिवस आहे. असेच कंटिन्यू ब्लॉगिंग चालू राहणार आहे, सो तुम्ही बघायला विसरू नका. बाय.
हे बघा, आता तुम्ही बघू शकता मी आलेली आहे गणू बाप्पाला भेटायला. सेकंड दिवस आहे आज त्यांचा. आणि त्याच्यानंतर मी माझी छोटीशी क्लिप घेतलेली आहे दररोजप्रमाणे जशी मी घेत असते. आणि त्याच्यानंतरला आमची इथे चालू होती रील्सची तयारी. बघा बघा कशी मंडळी नाचत आहे, तुम्ही मला पण बघू शकता. आणि त्याच्यानंतर तो न्यू ट्रॉ ट्रेंडिंग सॉन्ग आहे ठुमक ठुमक ठुमक, जस्ट ट्राय कर रही थी मैं, देखो अब दिखाई तो दिया होगा. आणि त्याच्यानंतरला आमची छोटीशी सिम्बा बघा, तुम्ही बघू शकता. पुढे पण तुम्हाला मी दाखवेल तिची जे काय आहे ते. आणि मग त्याच्यानंतरला मम्मा बनवत होती उपवासासाठी शेवया आणि माझी सिस्टर बोलते काय मी बनवत नाही बनवत नाही, आणि फक्त बोलतो कापून दिले होते मी ड्रायफ्रूट्स. बघा कशी हात लावते बघा. प्रसादाची तयारी. आणि त्याच्यानंतर माझा भाऊ गेला होता कॉल वाजवायला, सो आता तिथे आला आणि मग त्याला जेवायला वगैरे दिला, तो जेवत आहे आता. आणि त्याच्यानंतर छोटी पब्लिक पत्ते खेळतायत. आणि त्याच्यानंतर या दोघींचं काय माहिती काय डिस्कशन चालू होता. आणि मग त्याच्यानंतर नानी आरतीची तयारी वगैरे करत होती, कारण की टायमिंग तर झालं होतं आरतीचा वगैरे. सो अगरबत्ती वगैरे लावत होती देवाला. आणि त्याच्यानंतर ही सगळी पब्लिक आरती स्टार्ट झाली. असे बारा वाजले काय समजलं पण आरती लगेच स्टार्ट केली आणि ढोल वाजवते माझा भाऊ ताशा. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे घेतली सगळ्यांनी. कुठे जाऊ कुठे जाऊ असं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मम्मा पाया पडत होती. आणि त्याच्यानंतर ही छोटे एक लोला आणि एक सिम्बा बघा कशा खात आहेत. होता तो छोटा, मी त्याला जस्ट मस्तीमध्ये बोलली की वडे घेऊन ये. मला तर माहिती पण आहे की चालू असतो म्हणून. सो त्यांनी सगळ्यांसाठी वडे वगैरे आणलेले. गणूबाप्पाच्या समोर खाली बसून आम्ही सगळे खात होतो. आणि मग त्याच्यानंतर घरी जाता जाता गणूबाप्पाच्या सोबत छोटीशी क्लिप घेतली. आता आपण भेटूया डायरेक्ट ती उद्या.